बातमी अमेरिकेतून. अमेरिकेत नैसर्गिक आपत्तींची मालिका सुरूच आहे. आर्टिक हिमवादळानंतर आता अमेरिकेतल्या केंटकी परिसराला पुराचा फटका बसलाय. या पुरात नऊ जणांचा मृत्यू झालाय. पाहूया एक रिपोर्ट. वादळी वारा आणि पावसामुळे सध्या अमेरिकेतील केंटकी परिसर असा पाण्याखाली गेलाय. घरांचं, झाडांचं प्रचंड नुकसान झालंय. या पुरामुळे नऊ जणांनी जीवही गमावलाय. केंटकीचे राज्यपाल अँडी बेशियर यांनी याबाबत माहिती दिली आहे. रविवारी शेकडो लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्रीय आपत्ती जाहीर करण्यास मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता केंद्राकडूनही मदत मिळणार आहे. बहुतांश मृत्यू हे पुराच्या पाण्यात कार अडकल्यानं, त्यातील प्रवासी गुदमरून गेल्यानं झाल्याची माहिती राज्यपालांनी दिली आहे. मृतांमध्ये एका सात वर्षांच्या मुलीचाही समावेश आहे. तर अटलांटामध्ये झाड पडून एकाचा मृत्यू झालाय. शनिवारपासूनच वादळाला सुरुवात झाली, तेव्हापासून जवळपास बचाव पथकाचे एक हजार जवान कार्यरत आहेत. परिसरातील वीज पुरवठाही खंडित झाला. एकोणचाळीस हजार घरांना या पुराचा फटका बसलाय. इतकंच नाही तर परिस्थिती आणखी बिकट होण्याची भीतीही आहे. केंटकी आणि टेनेसीमध्ये जवळपास पंधरा सेंटीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. तसंच अजूनही वादळासह पावसाचा धोका टळलेला नाही, त्यामुळे पुराची पाण्याची पातळी वाढण्याचीही शक्यता आहे. ई एफ वन या चक्रीवादळानं हेल काउंटीमध्ये जमिनीवर धडक दिल्यानंतर ही परिस्थिती उद्भवली आहे. वादळामुळे मोठमोठाले वृक्ष उन्मळून पडलेत. काही फिरत्या घरांचं वीज पुरवठ्याच्या यंत्रणेचंही नुकसान झालंय. दरम्यान तापमानातही कमालीची घट झाली आहे. काही ठिकाणी तर तापमानाचा पारा उणे पन्नास अंशांखाली गेलाय. दक्षिण डकोटा आणि मिनिसोटामध्येही तापमान आणखी खाली घसरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार यंदाच्या ध्रुवीय वादळाचा कालावधी आणखी वाढण्याचा अंदाज आहे. याचा परिणाम अमेरिकेसह युरोपवरही पाहायला मिळतोय. जवळपास महिन्याभरापासून अमेरिकेला ध्रुवीय वादळाचा अर्थात पोलार व्हर्टेक्सचा फटका बसतोय. पोलार व्हर्टेक्स म्हणजे ध्रुवीय भोवरा. आर्टिकजवळ थंड हवेच्या भोवऱ्यामुळे हिमवादळ येतं. हा भोवरा साधारणपणे उत्तर ध्रुवाच्या आसपासच फिरतो, मात्र त्यात बदल होण्याची किंवा त्याचा आकार वाढण्याची शक्यता असते. कधीकधी अमेरिका, युरोप आणि आशियाकडे देखील हा भोवरा सरकू शकतो. त्यामुळे दक्षिणेकडे तापमानात कमालीची घसरण होऊ शकते. या वादळानंतर काही भागात बर्फवृष्टीचाही इशारा देण्यात आलाय. जवळपास तीन ते सात इंची बर्फ साचण्याचा अंदाज आहे. तर वादळाची अपेक्षा असली तरी इतक्या मोठ्या प्रमाणातला पूर हा आश्चर्याचा धक्का असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. गेल्या दशकभरातील ही सर्वाधिक गंभीर घटना आहे. जवळपास नऊ पूर्णांक तीन मीटरपर्यंत पुराच्या पाण्याची पातळीही वाढली आहे. या पुराच्या पाण्यात वाहनं बुडाली आहेत. व्हर्जिनियामध्ये काही ठिकाणी भूस्खलनामुळे चिखलगाळ रस्त्यांवर वाहून आलाय. अर्थातच याचा वाहतुकीला फटका बसतोय.
केंटकी, व्हर्जिनिया, टेनेसी आणि आर्कान्सला पुराचा इशारा देण्यात आलाय. तर मिसिसिपी, ओहायोमध्येही महापुराचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागानं हा आतापर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक पाऊस आणि पूर असू शकतो अशी माहिती दिली आहे. दरम्यान केंटकीमध्ये केंटकी नॅशनल गार्डचे एकशे सेहेचाळीस सैनिक आणि वायुदलाचे सैनिक मदत कार्यात गुंतले आहेत. परिस्थिती चिघळण्याची भीती असल्यानं अधिक खबरदारी बाळगण्यात येते. दरम्यान सोमवारनंतर वादळाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. Bureau report, N D T V Marathi.